त्या नोटिसा माझी सुद्धा नावाची नोटीस आली होती. मी कायमस्वरूपी राहणारा वाल्हे आडाचीवाडी येथील रहिवासी असून माझं डबल मतदारसंघात नाव आलं अशी मला नोटीस आली आणि हे नाव माझं दुसरं मतदारसंघात म्हणजे सांगली मतदारसंघात नाव आलं अशी मला नोटीस आली आणि त्याची सुनावणी करत असताना माझ्या लक्षात आलं की ते माझं दुसरं नाव जे आहे ते सांगली मतदारसंघात आहे. मी आमच्या घरच्या गरीब परिस्थितीमुळं किंवा सामान्य जीवन जगत असताना आमचं गाव सोडून आम्ही कधी जिल्ह्याचं ठिकाण बघितलं नाही आणि ह्या प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळं आम्हाला आमचं उदरनिर्वाहाचं ठिकाण सोडून त्यासाठी मुळशी तालुक्यात या ठिकाणी एम I D C कामगार म्हणून काम करतो आणि आज माझा तेथील जो काही चार दोन रुपयाचा रोज सोडून मी आज या ठिकाणी मुळशीतून इथं चारशे रुपये खर्च करून मला या ठिकाणी इथं यावं लागलं. आणि शासन म्हणतं शासन आमच्या दारी, काय हे गोरगरीब जनता या शासनाच्या दारी, या दावणीला बांधण्याचं गोरगरिबांचं का या शासनाने केलेलं आहे, गोरगरिबांना दिलेला त्रास या. तर ह्या शासनाचं काय करायचं हे सामान्य जनतेने एकदा ठरवलं पाहिजे. आणि ज्या कुणी धनदांडग्यांनी ही नोटीस जारी केल्या, कुणाच्या सांगण्यावरून जारी केल्या, त्यांनी या ठिकाणी त्याचं प्रत्युत्तर सामान्य जनतेला दिलं गेलं पाहिजे. आणि या सामान्य जनतेवरती होणारा अन्याय कधीतरी सामान्य साहेब, आज आमदार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, साहेबांनी या गांभीर्य बाबी गांभीर्यपूर्वक ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि माझ्या आजच्या रोजाचं कोण या ठिकाणी रोज कोण देणार आणि या सामान्य जनतेला धरलेल्या वेठी जनतेला आज काय उत्तर देतील त्याचं उत्तर ज्यांनी कुणी दिलं असेल किंवा प्रशासनाने ती नोट प्रशासनाने त्याचं उत्तर द्यावं.
पन्नास खोके, पन्नास खोके. अरे या लबाड शिवतारेचं करायचं काय?
माझं मतदारामध्ये एकच नाव आहे, दुसरं कुठेही निघालं नाही तरी मला यांनी नोटीस देऊन दिला माझा टाइम पास केला. सकाळ सकाळपासून काम सोडून टाइमपास करताना ताथेवाडी.
तुम्ही कुठून आलात? तातेवाडी. शेतीची कामं सोडून तुम्ही इकडे आला.
हा, मग काय?
प्रशासन काय म्हणतंय?
हा?
प्रशासन काय म्हणतंय?
काय नाही, एकच ठिकाण तुमचं नाही, तुमचं बाकीचं काय नाही.